shri swami samarth. गुप्तपणे करा ही 11 कामे, यश तुमच्याकडे चालत येईल. 1. दररोज सकाळी झोपेतून उठल्यानंतर प्रथम आपला डावा पाय जमिनीवर ठेवावा. असे केल्याने त्या दिवशी कोणत्याही कामात अडथळे येणार नाहीत. 2. घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेतच. मोकळ्या खिशाने कधीही घराबाहेर पडू नये. पैसा पैशाकडे जातो हे शाश्वत सत्य आहे. 3. प्रत्येक सोमवारी महादेवासमोर पिठाने बनवलेला पंचमुखी दीपक लावावा, जेणेकरून आपले प्रत्येक काम यशस्वीरित्या पार पडेल. 4. कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाताना तुळशीची 3 पाने खाऊन निघावे. असे केल्याने आपल्या कामात कोणतीही अडथळा येणार नाही. 5. रोज सकाळी उठल्यानंतर पूजापाठ आरती करताना आरतीच्या दिव्यांमध्ये 3 लवंगा टाकाव्या. असे केल्यामुळे सर्व अडचणींचा नाश होतो. 6. कोणत्याही महत्त्वाच्या किंवा शुभ कामासाठी घरातून बाहेर पडताना जर आपल्याला वाटत असेल कामात कोणतीही अडचण येऊ नये तर आपल्या घराच्या मुख्य दरवाजातून प्रथम डावा पाय टाकून बाहेर पडावे. 7. आपल्या हाताने पिठाचा पंचमुखी दिवा बनवून हनुमान मंदिरात घेऊन जावे आणि त्यामध्ये राईचे तेल टाकून मारुतीच्या चरणी प्रज्वलित करावा. असे केल्याने आपल्या कामात येणाऱ्या बाधा दूर होतील. 8. एक नारळ घेऊन त्याच्यावर कुंकाचा टिळा लावून आपल्या कामाच्या ठिकाणी बरोबर घेऊन जावे आणि जेव्हा आपले काम यशस्वीरित्या होईल तेव्हा तो नारळ गणपतीच्या मंदिरात जाऊन अर्पण करावा. 9. प्रत्येक शनिवारी संध्याकाळी राईच्या तेलाचा दिवा करून पिंपळाच्या झाडाजवळ लावावा आणि पिंपळाच्या झाडाला 7 फेरे मारावे. या उपायाने देखील कामे पूर्ण होतील. 10. प्रत्येक सोमवारी शिवमंदिरात जाऊन भगवान शंकरांना दुधाने अभिषेक करावा आणि शंकराच्या पिंडीजवळ पंचमुखी दिवा आणि शंकराच्या पिंडीजवळ पंचमुखी दिवा लावावा. 11. सकाळी उठल्यानंतर आंघोळ करून तांब्याने तुळशीला जल अर्पण करावे आणि तुळशीला 7 वेळा प्रदक्षिणा घालावी. ही माहिती आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.